नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग पै ब्रह्मा प्रातःकाळू, विष्णू तो माध्यान्ह वेळू, सदाशिव सायंकाळू बाळायया. ज्ञानेश्वरीतील अध्याय चौदा, ओवी क्रमांक एकशे अकरा. या विश्वाचं स्वरूप काय आणि ते आकाराला कसं येतं असा विषय चौदाव्या अध्यायात आला आहे. ब्रह्म आणि माया हे शब्द सर्वांना माहीत आहेत. प्रकृती आणि पुरुष ही तशीच एक जोडी आहे. या विश्वामध्ये किती प्रकारचे पदार्थ आहेत आणि त्या पदार्थांचं वर्गीकरण कसं करता येईल याचा विचार आपण करू लागलो तर सजीव सृष्टी आणि निर्जीव सृष्टी हे त्यांचे दोन भाग लगेच दिसतात. याच अर्थाचे दुसरे शब्द वापरून बोलायचे तर सचेतन असे जीव आणि अचेतन जड पदार्थ असे विश्वाचे दोन भाग तात्काळ ध्यानात येतात. जिथं चैतन्याचं अस्तित्व आहे तो सचेतन जीव, तिथे जाणीव असते, सुखाचा आणि दुःखाचा अनुभव असतो, भावना आणि विचार यांचा आढळ होतो. हे चैतन्य बाजूला काढल्यावर उरतं ते सारं जड पदार्थांनी भरलेलं विश्व. सजीव असे नाना प्रकारचे प्राणी आणि निर्जीव असे अनेक पदार्थ यांनी मिळून बनलेलं विश्व निर्माण होतं. काही काळ असतं आणि नंतर लय पावतं, पुन्हा निर्माण होतं आणि पुन्हा लय पावतं. असा हा विश्व निर्माण होण्याचा आणि नाहीसं होण्याचा खेळ अनादी काळापासून चालू आहे आणि पुढे अनंत काळापर्यंत चालू राहायचा आहे. ही एक ईश्वराची लीला आहे असं याचं वर्णन अनेक वेळा केलं जातं. ज्ञानदेवही तसा उल्लेख विश्वाच्या उत्पत्तीचा आणि लयाचा विचार मांडताना करतात. सर्वसामान्य माणसांना समजेल अशा भाषेत तो सांगताना ते या ओवीत म्हणतात, हे जे विश्वरूप बाळ आहे याच्या उदयाचा प्रातःकाळ तो ब्रह्मदेव. हे विश्व नाना रूपात आकाराला आलेलं असतानाचा मध्यान्ह काळ तो विष्णू.
तर त्याचा शेवट होण्याचा सायंकाळ तो शंकर होय. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवता मानलेल्या आहेत. ब्रह्मा म्हणजे ब्रह्मदेव, हा विश्व निर्माण करणारा, विष्णू ते विश्व चालवणारा, तर महेश किंवा शंकर विश्वाचा संहार करणारा होय. तत्वज्ञानातल्या सिद्धांताच्या दृष्टीनं एकाच मूळ तत्वाची ही तीन रूपं आहेत आणि त्यांचा संबंध विश्वाची उत्पत्ती, स्थिती आणि लय या तीन अवस्थांशी आहे. तात्विक दृष्टीनं विश्वाच्या स्वरूपाचा विचार स्पष्ट केल्यावर सोप्या शब्दात ज्ञानदेवांनी या एका ओवीत या साऱ्यांचा सारांश सांगितलेला आहे.